तरी आज भाजपचं एका नवीन कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. त्यामागे शुभारंभ अमित शहाच्या हस्ते झाला होता. ती जागा वादग्रस्त आहे. काही वादग्रस्त वादग्रस्त जागा आहे.
ती जागा वादग्रस्त आहे.
ती एका शासकीय इमारतीतून ती काढण्यात आलेली आहे, धोकादायक आहे म्हणून तात्काळ ती जी फाईल आहे ती आता भाजपसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जागा उपलब्ध करून देण्यात आलेली नोटीस दिली.
हे जर सत्य असेल तर हे अतिशय चिंताजनक आहे. माझं नेहमी म्हणणं असतं, नियम कायदे आम्ही बनवतो, त्याच्यामुळे त्याचं पालन आम्ही सगळ्यात जास्त केलं पाहिजे आणि पार्टी विथ अ डिफरन्स च्याकडून ही अपेक्षा नव्हती.
त्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदेंनी भाजपचा उल्लेख टाळलेला आहे ताई. अमित शहा होते त्या कार्यक्रमाला, मात्र पक्षाचं नाव घ्यायचं टाळलेलं आहे शिंदेंनी.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. म्हणजे भाजपच्या कार्यक्रमाला शिंदे साहेब गेले होते.
हो,
अच्छा,
नगर नागपूर राष्ट्रवादी congress पक्षाच्या कार्यालयातलं सध्या एक व्हिडिओ प्रचंड दोन तीन व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेले आहेत. भाऊजींचा कार्यक्रम पक्षाच्या मुख्य कार्यालयामध्ये सुरू होता आणि पक्षाचे सर्व वरिष्ठ जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत भाजपचे ते देखील त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं समोर आलं.
तर पण एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यालयात असा प्रकार घडणं हे कितपत महाराष्ट्राची राजकीय संस्कृती वेगळी आहे, वारसा वेगळा आहे.
मी तुम्हाला खरं सांगू, तो व्हिडिओ मला वैयक्तिक प्रचंड अस्वस्थ करणार आहे. याचं कारण असं की फार कष्टाने लाखो मतदार, कार्यकर्ते, नेते या सगळ्यांच्या कष्टाने तो पक्ष उभा राहिला आणि अतिशय अस्वस्थ करणारी तो व्हिडिओ आहे. कारण का आम्ही राजकीय पक्ष आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी, धोरण ठरवण्यासाठी तो पक्ष आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आज शेतकरी किती अस्वस्थ आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे महाराष्ट्रात आज. आणि तेव्हा हा एका राजकीय पक्षाचा असा व्हिडिओ येतो, हे प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणार आहे.
आज बैठक
एकीकडं अमित शाह या ठिकाणी चर्चा झाल्या आहेत आणि किंबहुना यशवंतराव चव्हाणांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत, वाटचाल करत चाललेलो आहोत, असं म्हणायचं आहे. दुसरीकडे अशा पद्धतीचं एक असभ्य वर्तन.
हे एका राजकीय पक्षाच्या ऑफिसमध्ये कुठल्याच संस्कृतीत हे बसत नाही. हे खूप दुर्दैवी आहे आणि दुःख एकाच गोष्टीचं वाटतं की त्याही कुटुंबात आम्हीही अनेक वर्ष होतो ना. मग म्हणजे माझ्या मनात एकच प्रश्न तो व्हिडिओ बघितल्यापासून अस्वस्थताच दाखवतोय की ह्याच्यासाठी हा पक्ष असा फुटला.
म्हणजे आदरणीय पवार साहेबांकडून ज्या पद्धतीने हा पक्ष काढून घेण्यात आला तो ह्याच्यासाठी किती अस्वस्थ करणार आहे. आणि हा फक्त वैयक्तिक माझा विषय नाही आहे, तुम्ही विसरता, लाखो करोडो लोकांनी मतदान केलं या पक्षाला, ह्याच्यात खूप मोठ लोकांचं योगदान राहिलेलं आहे गेल्या पंचवीस वर्षात. किती म्हणजे हे खूप खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारा परिस्थिती.
आज पवार साहेब असतील, तुम्ही प्रदेशाध्यक्ष, तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत बैठका चालू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची काय तयारी आहे पक्षामार्फत?
नाही, पक्ष प्रत्येक ठिकाणून आढावा घेत आहे की काय परिस्थिती आहे, किती सीट्स आहेत, किती आरक्षित आहेत, काय आहेत, या सगळ्याचा एक डिटेल. आणि कार्यकर्त्यां म्हणजे पवारसाहेब तुम्हाला माहिती आहे कमी बोलतात आणि लोकांचं काय म्हणणं आहे ते ग्राउंडवरनं त्यांना ऐकायला आवडतं. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून लोक येऊन आदरणीय पवार साहेब, म्हणून ते छोटे ग्रुप्स आहेत. नाही तर काय होतं, सभा आली की चार पाचशे लोक येतात, भाषणं होतात आणि जातात. हे वन ऑन वन चाललेलं आहे आणि त्या वन ऑन वनच्या माध्यमातून एकच मिनिट, एक मिनिट, हॅलो, अच्छा एक दोन मिनिटात करते, सॉरी सॉरी दोन मिनिटात करते, दोन मिनिटात करते, हां हां सॉरी. तर वन ऑन वन चर्चा आदरणीय पवारसाहेब कार्यकर्त्यांच्याकडून ऐकून घेत आहेत. जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, हे वन ऑन वन आदरणीय पवारसाहेबांना ग्राउंडवर काय परिस्थिती आहे याची माहिती देते.
मग आघाड्यांच्या संदर्भातला निर्णय कधी होऊ शकतो काय?
हे पुढच्या एक आठ दिवसात जास्तीत जास्त, कारण आता बाळासाहेब थोरात पण आलेले आहेत. कालही मी त्या भागात गेले तेव्हा बाळासाहेबांची भेट घेतली. congress पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, ऑब्झर्वर आहेत, त्यांच्याशीही माझं गेल्या तीन चार दिवसात बोलणं झालंय. माननीय राऊतसाहेबही काल येऊन गेले, आमचा मोर्चाही एक तारखेला. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांमध्ये सातत्याने डायलॉग चाललेला आहे. आता कुठल्या पद्धतीने ग्राउंडला, जिल्ह्याला, तालुक्याला काय काय करता येईल ते पुढच्या आठ दिवसात चित्र स्पष्ट होईल.
काही एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते, सकाळपासून ज्या बैठका पार पडल्या त्याच्यामध्ये अनेकांचं असं म्हणणं आहे की आपण महाविकास आघाडीतून लढतोय, काय त्यांचा
नाही नाही, अर्थातच म्हणजे कार्यकर्ते म्हणतील ते सिराखोप. तुम्हाला माहिती आहे आदरणीय पवार साहेबांच्या कामाची स्टाईल, ते कधीच कुठलाही निर्णय लादत नाही. त्याच्यामुळे अर्थातच कार्य हे आणि हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात जी भावना असेल अर्थातच तीच घेऊन आम्ही पुढे जाणार.
काही जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये शिंदेनी धंगेकरांना धमकी दिल्यानंतरही धंगेकर माघार घ्यायला तयार आहे. ajit pawar त्यांनी पोलीस मार्फत केलेले आहे. तर हे एकंदरीत दोन पक्षातला वाद किंवा दोन नेत्यांमधला वाद पाहायला मिळतो, बॉल वाटतो धंगेकर.
मला असं वाटत नाही, मला नाही वाटत ह्याच्यात काही राजकारण आपण आणावं. माझं म्हणणं आहे धंगेकरजी जे वास्तव आहे ते सातत्याने मांडतायत आणि याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे द्यावं, कारण माननीय मुख्यमंत्री आठवड्याला दोन तीन वेळा पुण्याला येतात, तर त्यांना माहिती घेऊन राज्याला त्यांनी आपल्याला संबोधित केलं तर आपल्याला सगळ्यांनाच कळेल की वास्तव काय. पण भारतीय जनता पक्ष किंवा मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसकडून किंवा सरकारकडून काहीच स्टेटमेंट येत नाही. त्याच्यामुळे धंगेकरजी वारंवार सात वास्तव सांगतायत. आजही माझे सहकारी प्रशांत जगताप हे जाऊन भेटून आले, मागच्याही आठवड्यात गेले होते. माझे सहकारी लक्ष्मीकांत खाबियाजी सातत्याने त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने स्पष्टीकरण द्यावं.
बोर्डांना वाचवण्याचा प्रयत्न
नाही, जे काय असेल ते माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं, कारण का माननीय मुख्यमंत्री आठवड्यातून दोन ते तीन वेळा पुण्यात येतात आणि गेले किती दिवस हा विषय चाललाच आहे ना. त्याच्यामुळे तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं तर दूध का दूध और पाणी का पाणी, सगळ्यांना जे काय वास्तव आहे ते कळेल.
पंतप्रधान मोदी ज्या वेळेला चीनच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला अमेरिकेची गुप्तचर संस्था सी I एनं त्यांना मारण्याचा कट केला होता, असा दावा ऑर्गनायझरनं केलेला आहे. ऑर्गनायझर ग्रुपचं पत्र आलं.
मला माहिती नाही, हे ऑर्गनायझरलाच तुम्हाला विचारावं लागेल, कारण का हे एमईएनी क्लॅरिफाय करायला पाहिजे ना. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स त्यांच्याकडून जर आलं तर जरूर आपण, मग ते अतिशय चिंताजनक आहे. त्याच्यामुळे हे ऑर्गनायझरनी छापण्यापेक्षा ऑर्गनायझर ही मला विनंती आहे की ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी हे नुसतं लिहिण्यापेक्षा त्यांनी एमईएला हे पाठवलं पाहिजे तातडीने आणि Home Ministry, Government of India आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला हे तातडीने त्यांनी पाठवलं पाहिजे.
तुम्ही एका महिलेसाठी एम ई एकडे एक विनंती ट्विट केलं होतं, तिला काय मदत मिळाली का, काय झालं?
नाही, चालूच आहे. काही काही इंटरनॅशनल गोष्टी पण आहेत, त्याच्यामुळे सातत्याने आमचे प्रयत्न चालू असतात आणि एमईएच्या म्हणजे आठवड्याला कुठली ना कुठली केस येत असते आणि त्याचा आम्ही रेग्युलर फॉलोअप घेतच असतो.
ताई, फलटणमध्ये एक कार्यक्रम नागपूरच्या ग्रामीण एरियामध्ये पार पडला.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विरोधकांचा
दोन दिवसापूर्वी हा कार्यक्रम झाला होता. गडकरी विरोधकांच्या पदाधिकाऱ्यांना आरसा दाखवत आहे. ग्रामीणचे नागपूर ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष राजीव पोद्दार हे त्या व्यासपीठावर होते. जर अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना जर तुम्ही महत्व दिलं नाही तर ज्या पद्धतीनं वर चाललाय पक्ष त्याच पद्धतीने खाली येईल, असं त्यांचं वक्तव्य होतं.
नाही, माननीय गडकरी साहेब नेहमी खरंच बोलतात आणि मला असं वाटतं हे सगळ्यांनाच लागू आहे, सगळ्याच पक्षांना लागू आहे की वास्तवतेत जगा आणि जे लोक तुमच्याबरोबर अडचणीच्या काळात राहिले कुणाच्याच आयुष्यात, मग ते राजकारण असेल, समाजकारण कशाल, त्यांना कधी विसरू नका. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गडकरी साहेब जे बोलले हे त्याचं कॉग्नन्स आम्ही सगळ्यांनीच घेतला पाहिजे, सगळ्याच पक्षांसाठी येते आणि त्यातून ते म्हणतात आणि गडकरी साहेब नेहमी खरंच बोलतात. आणि साधारणपणे तुम्ही बघताय की तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं त्यांचे प्रदेशाध्यक्ष वगैरे म्हणतात की आम्ही तुमच्यावर वॉच ठेवतोय, तुमचे मोबाईल, तुमचे चॅट्सवर आमचं लक्ष आहे, जो कोणी विरोध करेल त्याला पक्षामध्ये घ्या. त्याच्यामुळे लोकशाही संपवायचाच घाट त्यांनी घातला का काय असं समाजात चर्चा आहे आज या सगळ्या विधानांमुळे.
ताई, फलटणमध्ये डॉक्टर तरुणीचा आत्महत्या प्रकरण सध्या चर्चेमध्ये आहे.
वेगवेगळे राजकीय आरोप होत आहेत. तुम्ही त्या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहता आणि काय मागणी करता?
नाही नाही माझं म्हणणं आहे, मी पहिल्या दिवसापासून म्हणते की ह्याची एक पारदर्शक इन्क्वायरी व्हावी, ह्याच्यासाठी एक एस I T करा, हे मी पहिल्या दिवसापासून सांगते. कारण का रोज वेगळ्या वेगळ्या खबरा येत आहेत, हा इन्व्हॉल्ड आहे, तो इन्व्हॉल्ड आहे. मला असं वाटतं एका मराठी महाराष्ट्रातल्या मुलीचा मृत्यू झालेला आहे, तो खून आहे काय हे पारदर्शकपणे ह्या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राज्याला स्पष्टीकरण द्यावं. मला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. विषय अतिशय संवेदनशील आहे, कुणाची तरी लेक आहे ती, त्याच्यामुळे ते सगळे कागदपत्र गोळा करून काल माझे सहकारी मेहबूब शेख ही तिथे गेले होते, मी कुटुंबाशीही बोलले. त्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी अतिशय संवेदनशील पद्धतीने त्या मुलीला न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ठीक आहे.
भाई, हिंदी मध्ये दो मिनिट तर bjp ऑफिस का उद्घाटन हुआ, bjp का ऑफिस का आज उद्घाटन हुआ और बहुत सारे इल्जाम लग रहे हैं कि वो जगह जो है वो एक तरीके से गलत तरीके से हथियाई गई है.
नहीं, ये बहुत ये आरोप बहुत गंभीर है और मेरे ख्याल से जब देश के गृह मंत्री एक कार्यक्रम में आते हैं तो उनके ऑफिस ने भी क्लियरेंस लिया ही होगा, लेकिन अगर गृह मंत्रालय को भी केंद्र के सच नहीं बताया गया तो यह बहुत चिंताजनक बात है. और अगर ये सच होगा तो जरूर मैं अमित भाई शाह से जरूर जब दिल्ली जाऊंगी तब उनसे चर्चा करूंगी, क्योंकि Bharatiya Janata Party is party with a difference. तो अगर पार्टी विथ अ डिफरेंस ऐसा करने लगेगी तो कैसा चलेगा?
संपदा के सुसाइड केस में एक फॉर्मर एमपी है, उनके ऊपर उंगलियां उठ रही है. कहा जा रहा है कि उनके पीए बहुत दबाव डालते हैं गलत तरीके की रिपोर्ट बनाने के लिए और भी आरोप लगे हैं कि उनके जो शुगर मिल है, उनके शुगर मिल में जो दुकान रहते हैं या फिर ठेकेदार रहते हैं, उनको भी पीड़ा पहुंचाई गई है, उत्पीड़न हुआ है उनका.
नहीं, ये सब जो हो रहा है रोज, नहीं, मुझे भी आश्चर्य लगा कि माननीय मुख्यमंत्री जी ने चौबीस घंटे में कैसी इंक्वायरी खत्म कर दी और क्लीन चिट भी दे दिया.
लेकिन सीएम ने तो उनको क्लीन चिट दे दी है.
इंक्वायरी शुरू भी नहीं हुई. हमारी मांग है वहां एस I T हो, पहले सच तो पता चले. इंक्वायरी नहीं हुई और क्लीन चिट दे दिया. और मेरे ख्याल से ये बहुत चिंताजनक है. और ये है कि आज देश के गृह मंत्री भी यहाँ आए, ये दुख की बात है कि हर चीज के लिए हमें केंद्र सरकार को न्याय मांगना पड़ रहा है, क्योंकि यहाँ महाराष्ट्र में न्याय नहीं मिल रहा है. जिस लड़की की इंक्वायरी नहीं हुई, मौत कैसे हुई पता नहीं, उसको क्लीन चिट ही दे दिया सरकार ने. ये तो गलत है ना. मैं तो देखूंगी अगले हफ्ते में क्या क्या, अगर माननीय मुख्यमंत्री जी का विस्तार से अगर स्टेटमेंट आए और सच आए तो ठीक है, नहीं तो मैं तो मांग करूंगी कि ये सेंट्रल गवर्नमेंट को हैंडओवर करिए ये केस, क्योंकि इंक्वायरी के पहले क्लीन चिट दिए जा रहे हैं यहाँ, तो न्याय कैसे मिलेगा हमारी इस बच्ची को?
ताई, आपली मानस एक प्रश्न आहे. पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात दारू प्रदर्शन मोबाईल वापराला दारू प्रदर्शन.
टकावारी झालेली आहे. शासकीय आधारित लाल गरिबी पण सूचना केली आहे, दिवाळी पण गेलेली आहे. दिवाळी या अवस्थेत सरकार.
नाही नाही, काल मी स्वतःच संगमनेर आणि चाळीसगावला होते. मी भाषण सुरू करायच्या आधीच तुमचेही सगळे चॅनलचे लोक तिथे होते, त्यांना विचारू शकता तुम्ही. पहिलं तिथल्या महिला आणि तिथले शेतकऱ्यांनी माझी गाडी अडवली, सांगितलं भाषणामध्ये कांद्याच्या भावासाठी बोला, आम्हाला केळीला भाव मिळत नाही. झेंडू यावेळीच लोकांनी रस्त्यावर फेकून दिला दिवाळीच्या वेळी. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि अतिशय फसवी ही दिवाळी शेतकऱ्यांना केली आहे. शेतकऱ्यांना तुमच्या चॅनलवर मी पाहिलं होतं, महाराष्ट्र सरकारने सांगितलं होतं दिवाळी गोड करू, कुणाचीही दिवाळी गोड झालेली नाही. ही काळी दिवाळी साजरी करावी लागली आहे, दुर्दैव आहे. आणि अशा शेतकऱ्यांचा विरोध करणारा, कंबरडा मोडण्याचं पाप करणाऱ्या या सरकारचा मी जाहीर निषेध करते.
हे दौंडला दौंडला वंदे भारतचा स्टॉप मिळावा आज मी स्वतः ग्राउंड होती, किती शहरावर बोलला, तुमची मागणी आता मान्य झाली, वंदे भारतला भारतचा सोलापूर वंदे भारतचा आता स्टॉप मिळाला दौंडला.
मी अश्विनी वैष्णवजींचे मनापासून आभार मानते, कारण का वंदे भारतला स्टॉप हा दौंडला गरजेचाच होता. म्हणजे ती अनाऊन्स झाल्यापासून आजपर्यंत मी मागणी करत होते आणि सगळ्यांचेच त्याच्यात सगळ्यांचाच सहभाग होता. स्थानिक सगळे कार्यकर्ते, माझे सहकारी, स्थानिक आमदार, सगळ्यांनीच मिळून हा हे काम केलेलं आहे आणि मी अश्विनी वैष्णवजींचे जाहीर आभारी मानते.
मैं हिंदी में बता दीजिए कि आज जो बैठक हुई है, बैठक में किस तरीके बात हुई है और महाविकास आघाड़ी को लेकर,
नहीं, ये प्री नहीं ये प्री इलेक्शन की मीटिंग है, हर जिले से लोग आ रहे हैं और एक क्लोज डोर छोटी सी मीटिंग है. पवार साहब हर जिला का हमारा जो अध्यक्ष है उसको बुला के ग्राउंड रियलिटी क्या है उससे बात करे जा रहे हैं. आज का पूरा दिन और कल का पूरा दिन हमारी मीटिंग होगी, उसके बाद निर्णय होगा.
महाविकास आघाड़ी को लेकर जिस तरीके से
बिल्कुल, हम तो चाहेंगे ही साथ रहे और हम जो भी करेंगे महाराष्ट्र के हित में, देश के हित में करेंगे और पूरी ताकत से महाविकास आघाड़ी और इंडिया अलायंस के साथ रहेंगे.
वोट चोरी की बात करें, लेकिन एस I R प्रक्रिया जो है अब पूरे अलग अलग देशों और राज्यों में इसे शुरू कर रहे हैं, इसे आप किस तरीके से देखते हैं जो केंद्र सरकार?
ये बहुत दुख की बात है क्योंकि एक सशक्त लोकतंत्र में वोट चोरी के लिए जगह ही नहीं है और इसीलिए हमारा एक बहुत बड़ा मोर्चा है एक तारीख को. हर ऑपोजिशन की पार्टी हम साथ में जा लड़ेंगे और पारदर्शकता से और सिर्फ सच्चाई ही होगी, इसके झूठ और फरेब के खिलाफ हम लड़ेंगे.
प्रधानमंत्री और डोनाल्ड ट्रम्प के अच्छे रिश्ते हैं, लेकिन जब विदेश में जाते हैं तो उनको जान से मारने की कोशिश की जाती है. सी आई ए का जो उसमें नाम
नहीं, मेरे ख्याल से जो न्यूज आया है मैंने पढ़ा नहीं है, लेकिन अगर ऐसा कोई भी न्यूज है तो ये एम ई ए और जो मिनिस्ट्री पी एम ओ को बताना चाहिए. सिर्फ ये एक मैगजीन में आने से कुछ नहीं होगा. पहले उन्होंने जिसने ये खबर छपी है उसको पहले बोलना चाहिए, उसने जाके मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स को बोलना चाहिए और पी एम ओ को बोलना चाहिए. खत वहां से, it has to start from the top, inquiry वहां से होनी चाहिए.
डॉक्टर मानसी गोरे का आपने ट्वीट भी किया है, नासिक के रहने मांगी है, उनको पासपोर्ट को लेकर दिक्कत हो रही है, क्या कहेंगे?
नहीं, हमारी कोशिश है कि वो जल्द से जल्द उसको मिले. मैं जयशंकर जी को भी मैंने फोन भी किया है. मेरे ख्याल से हर ऐसी महिला की जो भी भारतीय हो, उसको न्याय मिलना ही चाहिए.
तेजस्वी यादव म्हणतायत, आमची सरकार आली तर वक्फ आणि नागरिकत्व कायदा अ, डब्यात टाकू.
नाही, आ, आ, तेजस्वी यादवांनी पार्लमेंटमध्येही त्याला विरोध केला होता. त्याच्यामुळे त्यांनी जे पार्लमेंटमध्ये भाषण केलं तेच ते सत्तेमध्ये आणणारे करणार. Is walking a talk, जो कह रहे वही करना चाहते हैं, तो मैं उसका स्वागत करती हूँ. और आ, अभी मेरे ख्याल से वह जब मुख्यमंत्री बनेंगे तो सबसे बड़ा उनका भी निर्णय होगा कि बच्चों को जो नौकरी मिलेगी, तभी जब सारे हमारे बिहार के भाई बहन हैं, उनको मेरिट पे जो चीजें मिलनी चाहिए, उस प्रक्रिया को तेजस्वी जी लीड करेंगे.
मैम, एक बार हिंदी में बता दीजिए कि बिहार में तेजस्वी का नाम दिया गया है मुख्यमंत्री के तौर पर, वो कहते हैं कि वक्फ को जो है।
नहीं, मेरे ख्याल से लालू जी की पार्टी का जो पार्लियामेंट में डिसीजन था, वही वो आगे लेके जा रहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.